Hello friends, welcome to Myra's world. आज आम्ही आलो होतो द्वारका एनेक्स डोंबिवली वेस्टमध्ये आणि नवीनच hotel चालू झालेलं आहे. द्वारकाचं दुसरी ब्रांच आहे आणि खूपच छान इथलं food आहे. खरंच खूप मस्त. व्हेज खायचं असेल तर ह्या hotel ला नक्की विजिट करा. आम्ही घेतले होते हाका नूडल्स आणि इडली चिली. तर चला बघूया मायरा
बाळा.
हा
हे बघा, मेहंदी माझी पण आहे.
दाखवा. अरे वाव,
मी मेहंदी सगळ्यांना ऑलरेडी काढते, पण मला आहे ना एक प्रॉब्लेम आहे की माझ्या स्कूलमध्ये एक प्रोग्राम आहे, त्यासाठी आम्ही मेहंदी काढतो. मला सर्दी झाली ना, म्हणून मी नाही घालत आहे.
ओके, म्हणून
बाकीची मुलं घालले ना, मी हे घालते टीचरने.
ओके, म्हणून तू पेनाने काढलीस का मेहंदी? सर्दी आहे म्हणून.
कारण पेनाने सर्दी.
ओके, तू खूप स्माइली आहेत. आमचे माऊचे नूडल्स yummy yummy. मायरा, आहा हा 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 हा,
माऊ कसं आहे?
Yummy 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 yummy.
आहा, खूप मस्त,
आहा,
मजा आली.
खूप मस्त.
नंतर इडली चिली खाऊन सांगा कशी आहे ती.
आता
केवढे तुला, केवढे तुला खा मायरा, तुझ्या आवडीचं आहे ना.
मला भरपूर
खाणार तू, खाणार का?
काय मायरा, इडली चिली आणि काय आहे?
इडली चिली आणि नूडल्स.
वाव, हे इडली चिली कधी खाल्लेस का तू?
नाही, हा खाल्ले.
हे खाल्लेस कधी? कधी खाल्लेस? हां, खाऊन बघ आणि मला सांग
हे करू
हे आई आज बराच वेळ थांबली रे, नाही नाही म्हणता. हा.
कसं आहे सांगा मायरा. इडली चिली कशी लागली? yummy आहे वाटतं इडली आहे.
हे घे
हे कोणाला?
सब लोग.
मला?
तुला.
Thank you. Wow, मस्त आहे ग इडली चिली,
Thank you.
yummy आहे.
आहा,
चटपटी आहे.
हे काय केलंस तू? फिंगर बाऊल आहे तो, त्याचं काय शी कंदू. तर मित्रांनो, आजचा हा आमचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते सांगा. आणि आम्ही कसं foodie असं कधी क्रेविंग झालं की असं कुठेही जातो hotel ला आणि खाऊन येतो. सो आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे मस्त, मला खूप आवडलं, सुंदर आहे.
कसं वाटतंय बघ. माझ्या माऊला दे.
हे घे मायरा, तुझी फेवरेट.
डायरेक्ट नाही रे, उष्ट नाही करायचं आपण.
पुष्ट नाही करायचं मायरा.
सगळे खाणार ना ते. अजून देऊ?
मायरा काय आहे, जेवतेस का बडीशेप खातेस? से बाय एव्हरीवन. हां जीपे बाय.